शरद पवारांच्या नावानं मत मागण्याचे तुमचे दिवस गेलेत, अशा शब्दात आढळरावांनी कोल्हेंना खडे बोल सुनावलेत. Amol Kolhe शरद पवारांचं नाव घेऊनच प्रचार करत असून पवार हे नाव सोडून कोल्हेंकडे दुसरं भांडवलच नाहीये. चंदेरी दुनियेत लोकांनी नेऊन खोटी आश्वासनं द्यायचा प्रकार सुरू असल्याची टीका आढळरावांनी केली आहे.
ह्या गोष्टी बाजूला सोडून आम्ही कुठंतरी चंदेरी दुनियामध्ये लोकांना न्यायचं, खोटी आश्वासनं दाखवायची, खोटी स्वप्न दाखवायची, पण लोक आता तेवढी सुज्ञ झालेली आहे. ग्रामीण भागातला अडाणी माणूससुद्धा समजून गेला आहे की मला माझ्या गावासाठी काहीतरी पाहिजे. लोक पवारसाहेबांच्या नावानं मतं मागणारे असतील तर पवारसाहेबांची गोष्ट वेगळी आहे, आपण गोष्ट वेगळी आहे. त्यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस गेलेले आहेत. पवारसाहेब पवारसाहेबांच्या जागी आहे आणि आपण कुठंच नाही आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
तर यावर Aditya Thackeray
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघा.
आढळराव पाटलाने असं म्हटलेलं आहे की आता शरद पवारांच्या नावानं मतं मागण्याचे दिवस गेलेले आहे, कसं पाहता?
ते अ, शिवसेना वाचवायला राष्ट्रवादी विरोधात लढत होते, आता काय झालं मग नक्की? आता हीच गोष्ट आहे ना की जे काही वर्षांपूर्वी काय काय जे बोलत होते, काही महिन्यांपूर्वी काही बोलत होते, काही दिवसापूर्वी काही बोलत होते, त्यांनी जेव्हा गद्दारी केली, आता कुठच्या कुठच्या पक्षात कोण कोण आहे हे लोकांना माहिती आहे आणि लोकांसमोर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे.